ताराच्या मदतीला आली मंजू, कशी करणार तिची मदत पहा तुम्ही.
आवाज करायचा नाही. ए बाय ए, आवाज करायचा नाही. उभी राहा, शांतपणे उभी राहा. हे बघ, खूप इन्सल्ट केलायस तू माझा. चांगला धडा शिकवतो, नाही सोडणार.
आराध्या!
बऱ्या बोलानं माझा ऐक. मला हात उचलायला भाग पाडू नकोस हा.
काय केलंच नाही.
हवालदार घेऊन चला. ऐ, रागानं बघायला काय झाले? पाया पड तिच्या.
अरे बहीणचोद.
ऐ, एवढं करून भागायची उठा बशा काढायची.
बरोबर आहे.
चला.
नाही ते नाही नाही झाले.
चला चला.
चला.
बस झालं.
काढा लवकर गाडी. तारा शॉटमध्ये श्रेयस त्यांच्याकडे बघ, श्रेयस त्यांच्याकडे बघ, आकाश घे, टाटा कर त्यांना.
हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत कॉन्स्टेबल मंजूच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहे मंजू. नेमकं काय चाललंय सीनमध्ये मंजूकडूनच ऐकूया. काय सांगशील सीनबद्दल?
तारा खूप अडचणीत अडकली आहे. पक्क्याने तिचं किडनॅप केलेलं आहे आणि श्रेयससाठी, तारासाठी, तिला पक्क्याच्या तावडीतून सोडवण्यासाठी मी आले. ताराच्या मदतीला मंजू आली.
काय अजून ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळणार आहे सिरियलमध्ये? काही हिंट देशील?
नाही, हिंट तर नाही देऊ शकत मी, पण खूप खूप इंटरेस्टिंग आहे पुढे सगळं. आता तुम्ही बघतायच की आराध्या आणि ताराचं जे चालू आहे डबल रोल, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मी आत्ताच रिव्हील नाही करू शकत, पण तुम्ही बघत राहा नक्की.
बरं, मला पहिले तर सीनबद्दल ऐकायला आवडेल. मंजूसुद्धा तुमच्या मदतीला आली होती, नेमकं काय चाललंय सीनमध्ये, काय सांगाल?
श्रेयसच्या आराध्याला त्रास देत असतो एक गुंड आणि श्रेयस तिच्या मागे धावत असतो आणि त्याला दिसते मंजू, तर तो मंजूची मदत घेतो आणि मंजू त्याला कशी मदत करते हे तर मालिकेत पाहायला मिळेल.
तर अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी, ऑन लोकेशनसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.